बघा वर झालं.
नमस्कार, मी रमेश जावीर. आज आमचे जावीर काष्टशिल्प चित्र संग्रहालयात अ, होलार समाजातील नेते, कार्यकर्ते अनिल जावीर अ, आलेले आहेत, तर मी त्यांचं स्वागत करतो. हां, सहकुटुंब ते आलेले आहेत. तर अ, हे जावीर काष्टशिल्पचित्र संग्रहालय अ, हे खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. तर हे संग्रहालय म्हणजे एक माणदेशाचा असा केंद्रबिंदू झालेला आहे आणि हे संग्रहालय अ, होलार समाजातील साहित्यिक रमेश जावीर यांनी साहित्य लेखनाबरोबर ही काष्टशिल्पकला, त्यांनी दुर्मिळ होत चाललेली ही कला लिलियात जपलेली आहे. तेव्हा अ, अनिल जावीर हे सांगलीचे आहेत आणि त्यांनी सदिच्छा भेट दिलेली आहे. आणि योगायोगानं आज अठरा मे जागतिक संग्रहालय दिन आहे आणि या संग्रहालयाच्या दिनाच्या निमित्तानं त्यांची सदिच्छा भेट म्हणजे आमच्या संग्रहालयाला एक अ, मार्गदर्शक असे ते लाभलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं की रमेश जावीर यांनी साहित्य लेखन ज्या उमेदीनं केलं, त्याच उमेदीनं हे अ, दुर्मिळ होत चाललेली ही कला त्यांनी जपलेली आहे आणि महाराष्ट्र शासनानं याची दखल घेऊन अ, त्यांना हे संग्रहालय म्हणजे अ, चा विकास करण्यासाठी विशेष निधी मंजूर करावा असं त्यांचं म्हणणं आहे. आणि ही लक्षवेधी अ, सूचना आमदार गोपीचंद पडळकर साहेब आणि पालकमंत्री चंद्रकांत अ, पाटील साहेबांनीही अ, या, या संग्रहालयाची विशेष अ, दखल घ्यावी असं त्यांचं म्हणणं आहे. तर अनिल जावीर यांचं मी पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो आणि या संग्रहालयाबद्दल त्यांनी एक दोन शब्द बोलावेत असे मी त्यांना विनंती करतो. नमस्कार.
नमस्कार सर.
हां, तर
माणदेशाचा माणदेशाचा मानबिंदू श्री सिद्धनाथांची पंढरी खरसुंडी गावामध्ये मी आलेलो आहे आणि माझे बंधू गुरुवर्य प्राध्यापक रमेश जावीर सर यांच्या काष्ट शिल शिल्प चित्रसंग्रहालयास भेट देण्याचा आज योग आला जागतिक काष्टशिल्प दिनाच्या निमित्तानं.
अतिशय दुर्मिळ अशा वस्तूंचा संग्रह त्यांनी केलेला आहे. नव्हे तर नवनिर्मितीच त्यांनी काष्टशिल्पामधून केलेली आहे. त्याचबरोबर काही अप्रतिम पेंटिंग्ज, रंगीत चित्रेसुद्धा त्यांनी केलेले आहेत. महात्मा गौतम बुद्ध, कर्मवीर अण्णा आणि इतर सर्वच प्रकारचे निसर्गचित्र, काष्टशिल्प अतिशय दुर्मिळ त्यांनी संग्रह केलेला आहे, स्वतः निर्माण केलेला आहे. याच भागातील आसपासच्या परिसरातील झाडांपासून, त्याच्या खोडांच्या मुळांपासून वेगवेगळे चित्र त्यांनी बनवलेले आहेत. याचा अत्यंत आनंद होत आहे. ही कला खरं तर जतन करण्याची, संवर्धन करण्याची एकट्या जावीरांचीच
अ, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. तर अ, हे मा जावीर संग्रहालय एक अ, स- होलार समाजाचं एक प्रबोधन ठिकाण अ, असं मी जाहीर करतो. तर अ, कार्यकर्त्यांनी इथे यावं, जरूर अभ्यास करावा आणि न नव्या पिढीला मार्गदर्शन होईल असं हे ठिकाण झालेलं आहे. आज आमचे संग्रहालयाला अ, अनिल सरांनी भेट दिली. अ, धन्यवाद.
सब कुटुंब आलं मी.
सहकुटुंब आलेले आहेत. धन्यवाद, धन्यवाद.
या या त्यांचा.